नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत कारल्याचा ठेचा. तुम्ही म्हणाल कारल्याचा ठेचा तर आम्ही पण बनवतो, पण माझ्या या पद्धतीने तुम्ही देखील हा ठेचा एकदा नक्की बनवून बघा. सगळेजण आवडीने मागून मागून खातील अशा प्रकारचा टेस्टी ठेचा बनवून तयार होतो. व्हिडिओला सुरुवात करूयात. ठेचा बनवण्यासाठी या इथं मी हिरव्या रंगाच्या कारल्याचा वापर करणार आहे. तर दोन अशा प्रकारचे मीडियम साईजचे कारले इथं मी ठेचा बनवण्यासाठी घेतलेले आहेत. कारलं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे, त्यानंतर सुती कापडाने पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर कारलं आपल्याला अशा पद्धतीने मधून चिरून घ्यायचं आहे आणि कारल्याच्या दोन फोडी करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर कारल्याच्या फोडींमधल्या बिया आपल्याला एका चमच्याच्या मदतीने अशा पद्धतीने बाजूला काढून घ्यायच्या आहेत. असं केल्याने आपलं कारलं आहे ते कमी कडू लागतं, त्यामुळे ठेचा आहे तो खाण्यासाठी अगदी टेस्टी लागतो. तर याच पद्धतीने आपण दोन्हीही कारल्यामधल्या बिया आहेत त्या बाजूला काढून घेऊयात. प्रत्येक भागामध्ये प्रत्येक भाज्या ह्या बऱ्याचशा वेगवेगळ्या पद्धतीने बनवल्या जातात आणि एकाच भाजीचे बरेचसे वेगवेगळे प्रकारही बनवले जातात. तर एकच भाजी जर का आपण वेगवेगळ्या पद्धतीने बनवून खाल्ली तर ती भाजी खाण्याचा आनंद काही वेगळाच असतो. तर अशा पद्धतीने इथं बघू शकता मी दोन्हीही कारल्यामधल्या बिया आहेत त्या या पद्धतीने मी चमच्याने काढून घेत आहे. बऱ्याच वेळा कारलं म्हटलं की नाक मुरडलं जातं, तर अशा वेळेस तुम्ही हा कारल्याचा ठेचा एकदा नक्की बनवून खा. इथून पुढे तुम्हाला कारलं आवडायला लागेल अशी खात्री आहे. तर चारही फोडींमधल्या कारल्याच्या बिया आहेत त्या चमच्याने काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला या कारल्याच्या फोडी आहेत त्या एका किसणीने किसून घ्यायच्या आहेत. तर जाड किसणीचा वापर इथं आपल्याला करायचा आहे, त्यामुळे हे कारलं आहे ते अगदी छान किसलं जातं, त्याचबरोबर पटपट असं किसलं जातं. आता अशा पद्धतीने हे कारलं किसलं तर तुम्हाला वाटेल की कारल्याचा ठेचा आहे तो जास्त कडू होऊ शकतो, पण असं अजिबात होत नाही, कारण हा किसून घेतलेला कारल्याचा किस आहे तो आपण याला पुढे एक प्रोसेस करणार आहोत, त्यामुळे आपला कारल्याचा ठेचा किंवा कारलं अजिबात कडू होत नाही किंवा हा ठेचा कुठल्या भाजीचा बनवलेला आहे हे देखील ओळखू येत नाही. तर या पद्धतीने मी चारही कारल्याच्या फोडी आहेत त्या अगदी छान अशा जाड किसणीने किसून घेतलेल्या आहेत. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती इथं मी एक लोखंडी तवा गरम करायला ठेवलेला आहे. यामध्ये मी काही मिरच्या घालत आहे भाजण्यासाठी. ठेचा म्हटलं की थोड्याशा जास्तीच्या हिरव्या मिरच्या आल्याच, पण जर का ठेचा अगदी जास्त झणझणीत झाला तर तो सगळ्यांना खाणं काही शक्य नसतं. त्यामुळे या ठिकाणी मी थोड्याशा डार्क रंगाच्या म्हणजे जास्त तिखट असणाऱ्या हिरव्या मिरच्या थोड्या घेतलेल्या आहेत आणि काही मिरच्या इथं मी कमी तिखट असणाऱ्या म्हणजेच पोपटी रंगाच्या मिरच्या मी इथं घेतलेल्या आहेत. दोन्ही मिळून इथं या मिरच्या मी ठेशामध्ये वापरणार आहे. आवडीनुसार तुम्ही इथं ठेशासाठी मिरच्यांचा वापर करू शकता. थोडंसं तेल घालून ह्या मिरच्या आपल्याला अगदी स्पॉट पडेपर्यंत छान अशा खमंग भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या भाजत आले की आपल्याला यामध्ये थोडासा जास्तीचा लसूण घालायचा आहे आणि लसूण देखील छान असा स्पॉट पडेपर्यंत आपल्याला या तव्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर थोडंसं तेल घातलं होतं, त्यामध्येच लसूण आणि मिरची भाजत आलेली आहे की लगेच आपल्याला यामध्ये पाव वाटी इतके कच्चे शेंगदाणे घालायचे आहेत भाजण्यासाठी. आता शेंगदाणे पटकन भाजले जातात कारण तवा आहे तो अगदी छान असा गरम झालेला आहे. तर अशा पद्धतीने एकसारखं हलवत आपल्याला या तव्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे आहे भाजेपर्यंत छान असं हलवत राहायचं आहे. तर अशा पद्धतीने इथं बघू शकता शेंगदाणे देखील अगदी छान असे लालसर रंगावरती आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. या पद्धतीने शेंगदाणे पण भाजून झालेले आहेत. सर्व जिन्नस अगदी छान खमंग भाजलेले आहेत, त्यामुळे ठेचा आहे तो अगदी खमंग बनून तयार होतो. आता बाजूला काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. आता त्याच तव्यामध्ये आपल्याला किसून घेतलेलं कारलं घालायचं आहे भाजण्यासाठी. आता हे कारलं आपण किसून घेतलेलं आहे, त्यामुळे यामध्ये बघू शकता थोडंसं पाणी सुटलेलं आहे. तर हेच कारलं जर का आपण डायरेक्ट ठेच्यामध्ये वापरलं तर आपला ठेचा कडू पण लागू शकतो, त्याचबरोबर आपला ठेचा आहे तो थोडासा ओलसर ओलसर होऊ शकतो आणि ठेचा जास्त काळासाठी देखील टिकणार नाही. असं होऊ नये यासाठी आपल्याला हे किसलेलं कारलं या तव्यामध्ये अगदी छान असं ड्राय होईपर्यंत आणि खरपूस भाजेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. असं केल्याने आपलं कारलं आहे ते अजिबात कडू लागत नाही किंवा ठेचा अजिबात कडू लागत नाही. इथं बघू शकता अगदी छान असं खमंग हे कारलं मी भाजून घेतले. भाजून घेतलेली हिरवी मिरची, लसूण, शेंगदाणे देखील छान असे थंड झालेले आहेत. थंड झाल्यानंतर आपल्याला हे वाटून घ्यायचे आहेत. तर हे वाटत असताना आपल्याला जास्तही बारीक करायचं नाही, अगदी जाडसर अशा प्रकारचं आपल्याला हे वाटायचं आहे, कारण ठेचा थोडासा जाडसरच खायला छान लागतो. तर इथं मी खलबत्त्यामध्ये हे वाटून घेणार आहे. खलबत्त्यामध्ये ठेचा बारीक केला तर तो चवीला आणखीन छान लागतो. खलबत्ता नसेल तर तुम्ही हेच मिक्सरला देखील जाडं भडं असं वाटून घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये मी 1 चमचा इतकं जिरे देखील घातलेलं आहे. जिरे पण छान असं वाटून घ्यायचं आहे. तर माझा खलबत्ता आहे तो थोडासा छोटा आहे, त्यामुळे हे मी 2 बॅचेसमध्ये वाटून घेत आहे. हे पहा अशा पद्धतीने थोडंसं जाडसर वाटून झाल्यानंतर आता त्याच तव्यामध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे, 1 पळी इतकं. तेल छान गरम झालं की आपल्याला यामध्ये काही ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे. लसूण देखील आपल्याला अगदी छान असा तांबूस रंगावरती या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, त्यामुळे त्याचा जो सुगंध आहे तो ठेच्यामध्ये छान असा उतरला जातो. त्यानंतर याच तेलामध्ये आपल्याला एक मीडियम साईजचा थोडासा मोठ्या साईजमध्ये चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. आता कांदा देखील आपल्याला अगदी छान असा या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. हा तवा आहे तो लोखंडी तवा आहे, त्यामुळे यामध्ये मी ठेचा बनवत आहे. ठेचा तुम्ही कढईमध्ये देखील बनवू शकता, पण तव्यामध्ये बनवलेला ठेचा अगदी छान असा कुरकुरीत अशा प्रकारचा बनवून तयार होतो. त्यानंतर आपल्याला यामध्ये वाटून घेतलेलं वाटण घालायचं आहे, जे की आपण हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाण्यांचं बनवलेलं होतं.
त्यानंतर बनवलेलं वाटण, कांदा अगदी छान असा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस आहे तो अगदी लो टू मीडियम ठेवायचा आहे, त्यामुळे हा ठेचा आहे तो करपणार नाही आणि अगदी खरपूस अशा प्रकारे हा भाजला जातो. जेवढा ठेचा आपण छान भाजून घेऊ तेवढी त्याची चव आहे ते अगदी छान लागते. त्यानंतर आपल्याला यामध्ये अगदी खरपूस भाजून घेतलेलं कारलं घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर सोबतच घालूया आपण चवीकरता मीठ. सर्वात शेवटी आपण यामध्ये मीठ घालत आहोत. जर का आधी मीठ घातलं तर मिठामुळे पाणी सुटलं जातं, त्यामुळे आता आपण शेवटी मीठ घालत आहोत. मीठ घातल्यानंतर थोडासा ओलसरपणा येतो, तो कोरडा होईपर्यंत आपल्याला हा ठेचा आहे तो या तव्यामध्ये अधूनमधून हलवत छान असा परतून पद्धतीने अधूनमधून एकसारखं हलवत हा ठेचा मी या तव्यामध्ये अगदी छान असा खमंग भाजेपर्यंत परतून घेणार आहे.
अशा
त्यानंतर या ठिकाणी बघू शकता आपला ठेचा आहे तो अगदी छान असा भाजलेला आहे. तर इथं आपला मस्त असा झणझणीत कारल्याचा ठेचा बनवून तयार झालेला आहे. हा ठेचा तुम्ही खरंच एकदा आवर्जून बनवा, कारण हा ठेचा कशाचा आहे हे ओळखू देखील येत नाही. अशा प्रकारचा चविष्ट ठेचा बनवून तयार होतो. ज्या पद्धतीने आपण फक्त हिरव्या मिरचीचा ठेचा बनवतो ना, त्या प्रकारचाच हा ठेचा खाण्यासाठी लागतो. यामध्ये आपण कारलं घातलं आहे पण ते अजिबात कडू लागत नाही जर का तुम्ही या पद्धतीने हा ठेचा बनवला तर. तर ठेचा मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता ठेच्याला कलर काय सुंदर आलेला आहे. अगदी छान असा झणझणीत चविष्ट अशा प्रकारचा ठेचा बनवून तयार झालेला आहे. या ठेच्यामध्ये तुम्ही अगदी थोडीशी हळद पावडर देखील घालू शकता, पण इथं मी घातलेली नाही, कारण ठेचा थोडासा हिरव्या रंगाचा छान वाटतो. लिंबू पिळून हा ठेचा तुम्ही सर्व करू शकता तोंडी लावण्यासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा.